नमस्कार. The spoken hearts या माझ्या स्वरचित मराठी कवितांच्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन कवितांसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. रसिकांची पसंती हीच खरी लेखकाची संपत्ती असते आणि आम्हाला पुढील लेखनासाठी प्रेरणा मिळते. आजची माझी कविता मुलींवर होणारे अत्याचार आणि त्यामुळे तिच्यावर लागलेली बंधनं ही व्यक्त करते. चला तर मग कविता बघूया. शीर्षक आहे लक्ष्मण रेषा. लक्ष्मण रेषा नव्हती फक्त सीता मातेला, ती तर आखली जाते प्रत्येक स्त्री जातीला. सातच्या आत घरात तीही लक्ष्मण रेखाच असते, आखलेली नसली तरी अदृश्य रूपात ती दिसते. अडचणींवर मात कर, सर्व मर्यादा पाळून, घाल गवसणी आकाशाला पण बंधनात राहून. रात्री बेरात्री एकटी येऊ जाऊ नकोस, पुरुष जातीवर तू विश्वास कधी ठेवू नकोस. झाकून ठेव शरीर सारे, घराबाहेर पडू नको, नोकरी कोणतीही कर पण नाईट शिफ्ट करू नको. सीतेकडे होते राम लक्ष्मण तिचे रक्षण करण्यासाठी, येथे मात्र सारेच रावण कधीही पडतील तुझ्या पाठी. येथे मात्र सारेच रावण कधीही पडतील तुझ्या पाठी.